मंडळी, राज्याच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वादळ आलंय, पण अमरावतीत मात्र केवळ निवडणुकीचं नव्हे तर दोन बड्या घराण्यांमधील संघर्षाचा तुफान उठलंय. एकीकडं भाजपच्या Navneet Rana तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे Sanjay Khodke. हा संघर्ष केवळ मतांसाठी नाही तर वर्चस्व, इगो आणि सत्तेच्या गादीवर कब्जा मिळवण्याच्या रणनीतीचं दुसरं प्रहर आहे. भाजपमधील अंतर्गत तणाव, राष्ट्रवादीच्या घोषणांची उलथापालथ, युवा स्वाभिमान पक्षाची अस्पष्ट भूमिका आणि सगळ्यांवर कुरघोडी करणारी Navneet Rana यांची आग्रही घोषणाबाजी यामुळं अमरावतीत आगामी महानगरपालिका निवडणुकांचं राजकारण अक्षरशः उकळू लागलंय. एकीकडं महायुतीमधील एकसंघतेचे दावे तर दुसरीकडं त्याच महायुतीत राणा विरुद्ध खोडके या राजकीय संघर्षाचा दुसरा अंक हा आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. अमरावतीच्या राजकारणामधील खदखदणारी वास्तवता, आगामी महापालिकेच्या निवडणुकीतील सत्ता संघर्ष आणि एकेकाळचा मित्रपक्षांमधील सुरू झालेला उघड उघड वाद हे सगळं दाखवणारा हा सविस्तर रिपोर्ट. मंडळी, राज्यभरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंनी मोर्चेबांधणी जोरात सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी जरी एकत्रित निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला तरी पण अमरावतीसारख्या जिल्ह्यात राजकीय समीकरण पूर्णपणे वेगळे झालेले दिसत आहेत. कारण काय, तर नुकत्याच दिलेल्या जाहीर वक्तव्यात Navneet Rana यांनी अमरावती महापालिकेची निवडणूक भाजप एकट्यानं स्वबळावर लढणार असल्याचं ठणकावून सांगितलं. त्यांच्या या घोषणेनं महायुतीच्या घटक पक्षांमध्ये गोंधळ माजवला, कारण अजित पवार यांचे आमदार Sanjay Khodke यांनी लगेचच राणांच्या युवा स्वाभिमान पक्षावर निशाणा साधत स्पष्ट केलं की जर राणा गट युतीत असेल तर आम्ही त्यात नाही, आम्हालाही स्वबळावर लढायचंय. ही कोणतीही साधी प्रतिक्रिया नाही, कारण राणा विरुद्ध खोडके हा संघर्ष अमरावतीकरांसाठी काही नवीन नाही. 2019 मधील लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील Sanjay Khodke यांनी महायुतीचा भाग असतानाही Navneet Rana यांना अप्रत्यक्षपणे विरोध केल्याचा आरोप हा राणा गट कायम करत आलेला आहे आणि त्या निवडणुकीत Navneet Rana पराभूत झाल्या. याचा सूड घेण्यासाठी नंतर राणा गटाने सुलभा खोडके यांच्या विरोधात भाजप बंडखोर उमेदवाराला मदत केल्याचं बोललं गेलं. राजकारणातील हे व्यक्तिगत वाद आता थेट पक्षांतर्गत संघर्षात परावर्तित होत आहेत. Navneet Rana यांनी अमरावतीतील सर्व स्वराज्य संस्थांवरती फक्त भगवा आणि भाजपचा झेंडा फडकणार असं जाहीर करून महायुतीतील अन्य घटक पक्षांनाही थेट सत्तेपासून दूर ठेवण्याची तयारी दाखवली आहे. भाजप हा घाबरणारा पक्ष नाही आणि मी 5 वर्ष अपक्ष खासदार असतानाही भाजपसाठीच काम केलं असं ठामपणे सांगत Navneet Rana यांनी आपलं भाजपवरचं प्रेम दाखवून दिलं. पण दुसरीकडं भाजपच्या स्थानिक पातळीवर मात्र परिस्थिती तितकीशी सोपी नाही. माजी खासदार प्रवीण पोटे यांना शहराध्यक्ष पदावरून हटवल्यानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे. त्यातच रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची भूमिका अजूनही स्पष्ट झालेली नाही. गेल्या निवडणुकीत भाजपने बडनेरा मतदारसंघात राणा यांना पाठिंबा दिला होता, पण आता महापालिकेत विशेषतः युतीमध्ये त्यांना सामावून घ्यायचं की नाही यावरच महायुतीचं एक संदचित्र डळमळीत झालेलं आहे. 2017मध्ये भाजपने अमरावती महापालिकेतील 87 पैकी 45 जागा जिंकल्या होत्या आणि स्पष्ट बहुमत मिळवलं होतं.
त्यावेळी युवा स्वाभिमान पक्षाला केवळ 3 जागा मिळाल्या, काँग्रेसला 15 जागा आणि संजय खोडके यावेळी काँग्रेसमध्ये होते. पण आज परिस्थिती बदललेली आहे. खोडके आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यांच्यासमोर आता पक्षाचं अस्तित्व सिद्ध करण्याचं मोठं आव्हान आहे. यातच Navneet Rana यांनी लोकसभेतील पराभवाच्या पार्श्वभूमीवर स्वबळाचा नारा देऊन शिवसेना आणि राष्ट्रवादीला इशारा दिला आहे की भाजप आता युतीपेक्षा स्वतंत्र शक्ती म्हणून निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहे. महापौर भाजपचाच होणार असं त्यांनी ठासून सांगितलं. महिलांवर होणाऱ्या अडथळ्यांवरती बोलताना महिला उमेदवारांच्या प्रचारात मी स्वतः सहभागी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि पक्षाकडून संपूर्ण ताकदीनं काम करण्याचं आश्वासन दिलं. तर दुसरीकडं संजय खोडके मात्र स्पष्ट संकेत देतात की राणा गट असणार असेल तर आम्ही आमच्या युतीत नाही. त्यांनी आता थेट भाजपशी युतीसाठी तयार असल्याचं जाहीर केलं. पण राणा यांचा पक्ष युतीत असेल तर आमचं या युतीत असणं शक्यच नाही असं ठामपणे सांगितलं. त्यामुळे हा संघर्ष आता राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेचा विषय ठरतोय. स्थानिक पातळीवर युतीचा कितीही उपयोग होतो, स्थानिक नेत्यांच्या व्यक्तिगत मतभेदांमुळे पक्षीय गणितांची वाट लागते का आणि संपूर्ण राज्यभर महायुतीचं छत्र पसरवण्याचा प्रयत्न होत असताना अमरावतीत मात्र ही युती खिळखिळी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच राजकारण म्हणजे संख्येचं आणि सत्तेचा खेळ असला तरी निवडणुका हे मतांचं युद्ध असतं. अमरावती महापालिकेतील ही निवडणूक आता फक्त मतांच्या आकड्यापुरती राहिलेली नाही, तर दोन मोठ्या राजकीय घराण्यांचा अहंकार, प्रतिष्ठा आणि अस्तित्वाच्या संघर्षाची बदलली आहे. राणा विरुद्ध खोडके या संघर्षाच्या दुसऱ्या अंकात कोण बाजी मारणार? महायुती एकत्र राहील का फुटेल? भाजपचा भगवा एकटाच फडकणार की स्वबळाची घोषणा प्रत्येकजण करणार? हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.